सचिन भाऊ पडवळ चला कुस्ती लावण्यासाठी.
सचिन शेठ पानमन, कामगार नेते.
कामगार नेते सचिन भाऊ पानमान, रमेश शेठ कोळेकर माजी सरपंच, चला सलामी द्या. सत्यवानजी खेंगले यांच्याकडून राकेश सोरटे यांच्यासाठी पाचशे रुपये. शिवाजी शेठ शिवेकर चेअरमन यांच्याकडून पाचशे रुपये राकेश सोरके पंचांसाठी. बाजार समितीचे संचालक अनुराग शेठ जैद, आमदार बाबाजी शेठ काळे यांचे भाचे, आमदार साहेब दरवर्षी येत असतात, यावर्षी अनुराग शेठ आलेले आहेत. कट्टर शिवसैनिक सचिनराव पडवाळ या सर्वांच्या शुभ हस्ते आणि या कुस्तीचे देणगीदार यांच्या शुभ हस्ते एक नंबरची दोन लाख रुपये इनामाची लढत लागते. राकेश भाऊ सोरटे, चंद्रकांत भाऊ, पंचांचा सन्मान या ठिकाणी करून घ्यायचा आहे. हा येलो कलरचा पेन कोणी नेलाय? सर्व पंचांचा सन्मान या ठिकाणी होतोय. शेवटची कुस्ती लागते. प्राध्यापक सचिनजी खांदवे सर व्यासपीठाच्या समोर जायचे. फोटोग्राफर फोटोग्राफर हा चला सचिन खांदवे सर, कळापा लोखंडे चला. राकेश भाऊ सोरटे, लाईव्ह वाले ज्ञानेश्वरजी Aswale पण आहेत तिथं, त्यांचाही सन्मान होतोय. कुस्ती मैदान जोडण्यामध्ये सहकार्य असणारे पैलवान अक्षयभाऊ गरुड, त्याचप्रमाणे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवान शरदभाऊ पवार, माऊ पंडितभाऊ कोळेकर, पंचांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते तिथं होतोय. थांबा,
हॅलो,
बोला.
श्री काळभैरवाचा उत्सव त्यानिमित्तानं भव्य कुस्तीचं मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. करंजुरे ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन प्रामुख्याने उपस्थित असलेले खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक अनुराग शेठ जैद आपण उपस्थित झालात. करंजुरे ग्रामस्थांच्या वतीने आपलं स्वागत, ग्रामस्थांच्या वतीने आपल्या ठिकाणी सन्मान होतोय. तो सन्मान करंजुरेचे पोलीस पाटील सचिन शेठ मरगज, सरपंच सुदामराव कोळेकर, उपसरपंच रमेश शेठ बोराडे, सरपंच बाळासाहेब शिवेकर, लक्ष्मण कोळेकर, अंकुशराव वाळके मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. नारळे आणि बोरदारगावचे सरपंच आणि खेड तालुका पश्चिम विभाग शिवसेनेचे नेते सचिन शेठ पडवळ आपल्या या ठिकाणी ग्रामस्थांच्या सन्मान होतोय.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. डाव्या पायाला निक्याप लावलेला वेताळ उर्फ दादा शेळके महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. कर्जत अधिवेशनाचा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन कात्रजला सराव करणारा अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचा पट्टा. तर आखीव रेखीव तब्येतीचा मजबूत बांध्याचा पैलवान माऊली कोकाटे हनुमान आखाड्याला सराव करतो. वस्ताद गणेशभाऊ दांगट यांचा पट्टा. अशी कुस्ती दोन लाख रुपये इनामावरती सुरू झालेली आहे. अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली कुस्ती आज करंजविहिऱ्यामध्ये लागते होते आणि या कुस्तीवरती रमेश धोंडीभाऊ बोराडे उपसरपंच व पैलवान पंडित वसंत कोळेकर संचालक यांच्याकडून एक चांदीची गदा.
हॅलो,
अशी काटा कुस्ती. महाराष्ट्रातले पैलवान महाराष्ट्रातल्या पैलवानांसमवेत लढत नाही, हा डाग पुसून काढला ह्या पोरांनी. टाळ्या करा जरा दोघांसाठी पुन्हा एकदा. एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे. ही ओरिजिनल आणि काटा कुस्ती याला म्हणतात. आणि तीन हजार लोक हे मैदान लाईव्ह बघतात आणि इथं कमीत कमी दहा हजाराच्या आसपास लोक आहेत. आज कुस्ती सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचलेली आहे. चार वर्षे लागले पंडित भाऊला ही कुस्ती घेण्यासाठी. चार वर्षानंतर तो योग आलेला आहे. किती वेळ फोन करावा लागला असेल, किती मागं लागावं लागलं असेल, कुस्ती करा, पण आज खऱ्या अर्थानं तो दिवस आलेला आहे.
दोन दोन मिनिटं थांबता का जरा? दोन मिनिटं देता का? दोन मिनिटं.
बोला.
करंजुरे ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन प्रामुख्याने आमच्या श्री काळूराजाचा उत्सव गेल्या तीन दिवसापासून संपन्न होत असताना दोन दिवस बैलगाडा शर्यतीचं आयोजन झालं. उद्याही बैलगाडा शर्यतीचं आयोजन आहे. आज कुस्त्यांचा जंगी आखाडा इकडे संपन्न होतोय. त्यानिमित्तानं खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक अनुराग शेठ संजय जैन या ठिकाणी उपस्थित झालात. ते ग्रामस्थांना या ठिकाणी कार्यक्रमाच्या शुभेच्छा देत दोन मिनिटं शुभेच्छा देतील. कुस्ती चालू राहील.
कालभैरव कालभैरवनाथ महाराजांच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं करंजविहिरे ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भव्यदिव्य अशा या कुस्तीच्या जंगी मैदानाच्या आखाड्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व कुस्तीप्रेमी, उपस्थित माता-पिता, बंधू भगिनींनो, खरं तर करंजविहिरे ग्रामस्थांच्या वतीनं आजचा यात्रेचा हा चौथा दिवस. पहिल्या दिवशी देवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, आचारसंहिता होती. त्यानंतर दोन दिवस बैलगाड्याच्या शर्यतीचा मोठ्या थाटामाटात शर्यती संपन्न झाल्या. आज आखाड्याचा हा भव्य दिव्य असा हा जंगी मैदान या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि उद्या शेवटची बैलगाड्याच्या शर्यतीची शर्यतीचा दिवस त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर करंजविहिरे ग्रामस्थांचं मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. ही यात्रा उत्सव म्हटलं की कुस्तीचा आखाडा असेल, बैलगाडा शर्यती असतील, या माध्यमातून सर्व गावाचं एकी एकरूपपण या ठिकाणी दिसत असतं आणि अशा पद्धतीचा हा मर्दानी खेळ आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी या ठिकाणी करता. नक्की ह्या कुस्तीचं मैदान हे पाहण्यासाठी या पंचक्रोशीतली लोकं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येत असतात आणि अशा पद्धतीचं या कुस्ती पैलवानांना आपण व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र केसरीला देखील लाजवेल असं ही सर्व संयोजन या ठिकाणी आपण सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेली आहे. निश्चितच आपणा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. कुस्तीचा हा खेळ आपल्याला पाहायचा आहे, त्यामुळे अधिकचं या ठिकाणी मी बोलत नाही. मी उपस्थित सर्वांना आमच्या जैत परिवाराच्या वतीनं, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, आमच्या समवेत उपस्थित असलेले सन्माननीय युवा नेते सचिनदादा पडवळ असतील, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व शिवसेना या सर्वांच्या वतीनं तालुक्याचे खेड तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आमचे मामा सन्माननीय बाबाजी शेठ रामचंद्र काळे यांच्या वतीनं या यात्रा उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद अनुराग शेठ. शबास, एकेरी पटा लागला दादा शेळके. शबास माऊली, शबास शबास. ओ हो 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 हो.
डाव नाही, खड्या खड्या अवस्थेत कुस्ती होती, डाव नाही.
चला दादा चल वरती, दादा चल,
खड्या खड्या अवस्थेमध्ये कुस्ती होती, डाव नाही.
चला वरती.
वरती या.
टाळ्या करा दोन्ही पोरांसाठी. याला म्हणतात काटा कुस्ती. मगाशी जी बघितली ती मनोरंजनापुरती, एंटरटेनमेंट ती पिक्चर म्हणून तुम्ही बघायची, सोडून द्यायची.
पहिलवान आम्ही सूचना दिली का कुस्ती सोडायची, आतमध्ये घ्यायची.
येतो येतोय दादा चल.
कडेला गेल्यावर डाव देणार नाही. खड्या अवस्थेत जर कुस्ती असेल तर बाहेर गेल्यावर डाव देणार नाही.
ही महाराष्ट्राची दौलत आहे, हे महाराष्ट्राचं वैभव आहे. हे जपलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, फुलवलं पाहिजे. त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. याचसाठी केला होता टास. आज सोनियाचा दिनो, वर्षे अमृताचा घनो. आज सोन्याचा दिवस आहे. महाराष्ट्रातली सोन्यासारखी पोरं आज करंज विहिरेमध्ये लढतायत. खऱ्या अर्थानं समस्त ग्रामस्थ करंज विहिरे, सर्व देणगीदार पैलवान पंडितभाऊ कोळेकर आणि त्यांच्या समवेत झटणारे असंख्य हात धन्यवादास पात्र आहे.
आणि प्रकर्षणानं स्वर्गीय किसनभाऊ कोळेकरांची आठवण येते. शेवटची कुस्ती चालू आहे. लाईव्ह अनेक वेळा मी मैदान पाहिलं, शेवटपर्यंत मैदानातून बाजूला हटणार नाही. दीड महिनाभर खांद्याला खांदा लावून पंडित भाऊंच्या मैदान जोडायचं काम करता करत होते. आपल्यातून निघून गेले, पण त्यांच्या आठवणी आजही आपल्यात आहे. मरावे परंतु कीर्तिरूपी उरावे, त्यांची कीर्ती पाठीमागे राहिलेली आहे. येणाऱ्या कित्येक पिढ्या वर्षानुवर्ष आपल्या नंतरही माणसं म्हणत राहतील, किसनभाऊ कोळेकर कोणतरी होता, पंडित कोळेकर कोणतरी होते आणि त्यांनी हे मैदान टिपून घ्यायला सुरुवात केली. इतिहासाचे साक्षीदार आहे. इतिहास प्रत्येक गोष्टीची नोंद घेतो. कोणताही सरपंच उपसरपंच असेल, त्याच्या काळात एखादं काम होतं, माणसं म्हणतात अमक्या टमक्याच्या काळामध्ये ही ही इमारत बांधली, ही ही वास्तू बांधली, हे हे काम झालं. कशासाठी? आजीदादा आपल्यातनं निघून गेले, माणसं म्हणतात कामाचा माणूस गेला, कागद गेला तर होय तर होय आणि नाही तर नाही. अशा अनेक मंडळी आपल्यातनं निघून गेली, त्यातले किसनभाऊ एक आहेत, परंतु त्यांच्या आठवणी या मैदानच्या रूपानं त्यांच्या नावानं गॅलरी आहे. असं हे कुस्ती मैदान आज अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे. कुस्तीच्या सुरुवातीपासून आतापर्यंत पुण्यातली कुस्ती असेल, त्याचा इतिहास असेल, सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडत आलोय. कारण एकच आहे, आपला इतिहास फार समृद्ध आहे. याच पुण्याच्या मातीमध्ये शिवप्रभूंचाही जन्म आहे, शंभूराजांचाही जन्म आहे. याच मातीमध्ये स्वराज्याची स्थापना झाली, स्वराज्याची बीज याच मातीत आहे. शाबास, मागं सरू नका, मध्ये चला. माऊली मागं सरू नका.
पहिलं मध्ये अटॅक करा, बाहेर आले अटॅक करताय तुम्ही. तर कुस्ती सोडवणार नाही.
कुस्तीचा निकाल हा लागणार. परवा आम्ही सुतारवाडीला दादा शेळके आणि सिकंदरच्या कुस्तीला, त्याच्या अगोदर कर्नाटकला सुद्धा आम्ही हाच उपाय राबवला, कुस्ती सोडवणार नाही. कारण ही महाराष्ट्राची दौलत आहे. महाराष्ट्राची पोरं लोकांच्याही नजरेत येऊ द्या. आजपर्यंत बाहेरचे अनेक लढत होते, पण आज आपली पोरं आपल्या पैशावरती आपल्या मातीमध्ये लढतायत, हे आपलं भाग्य आहे. आपण त्या कुस्त्या पाहतोय, नाहीतर इतिहास फक्त आपण ऐकत आलोय. आणि मी अनेक मैदानाला असतोय पंडित भाऊ, या वेळेमध्ये मैदान संपायला पाहिजे ही आमची तळमळ असते. कोणतंच मैदान Aswale सर पण आहेत, माझी तळमळ पोरांसाठी असते. इथून जाऊन तालमीवर जाऊन जेवावं लागतंय, प्रवास करावा लागतोय, वेळेत पोहोचले पाहिजे. यंदा तुमच्याकडे जेवण आहे, नाही तर अनेक ठिकाणी काही सुद्धा मिळत नाही, नाश्ता मिळत नाही.
आणि दरवर्षी पंडित भाऊंचं पैलवानांसाठी भोजन असतंय, त्याच्यासाठी मैदान वेळेत संपली पाहिजे. आणि एवढं मोठं मैदान तुम्ही वेळेत सुरू केलं आणि वेळेत संपवतायत. एकदा हात उंच करून ग्रामस्थ मंडळी तुमच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. शबास दादा, शबास माऊली. ज्यांनी टाळ्या वाजवल्या नाही त्यांच्याकडे हात नाहीत बहुधा. जरा टाळ्या ज्याच्याकडे आहे त्यांना हात काढून जरा टाळ्या वाजवा. दुसऱ्याचं कौतुक करायला सुद्धा मन फार मोठं असावं लागतंय. कोत्या मनानं कौतुक करू नका. उत्सव कमिटी उत्सव संपन्न करते. मगाशी चेअरमनने सांगितलं नऊ तारखेपासून उत्सव सुरू आहे. गाडे असतील, तमाशा असेल, अभिषेक असेल, छबिना असेल, सगळे कार्यक्रम मोठ्या शांततेमध्ये पार पडतायत. हे गावाचं यश आहे, गावाचं वैभव आहे. शबास माऊली, शबास दादा. गर्दन खेच सुरू आहे. धन्यवाद. चला माऊली आणि दादा थांबवू नका, कुस्ती करत राहा.
पहिलवान कुस्ती करा.
माऊली कुस्ती करत राहा, दादा कुस्ती चालू राहा. न थकता न थांबता कुस्ती चालूच राहणार. एकदा बजरंग बलीचा आपण जय जयकार करूया. एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीसी करुणा येईल तुझी, ते नाम सोपारे रामकृष्ण गोविंदा. वाचेसी सदा जपे आधी, नामा परते तत्व नाही अन्यथा, वायानिक पंथा जाऊ नको. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला चला आणि एकदा सगळ्यांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की. ज्यांना ज्यांना हात वर केलं नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही. आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही, मुक होताल मुक. एकदा हात वर करा. बोलो बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. काळ भैरवनाथ महाराज की. धन्यवाद. आणि माऊली कोकाटे आक्रमक झाला. शबास. ओ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली कोकाटे विजय झाला. हनुमान कडा वस्ताद गणेश भाऊ दांगड यांचा पट्टा. हो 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 हो.